नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. केज विधानसभा मतदारसंघाची निवडणूक जसजशी जवळ येत आहे, तसतसा मतदारसंघातील महिला आणि युवती वर्गाचा पाठिंबा आमदार नमिता मुंदडा यांना वाढत चालला आहे. गेली अनेक वर्षापासून मतदारसंघातील रखडलेले रस्त्यांचा प्रश्न, पाणी पुरवठा योजनेचा प्रश्न, आरोग्य सुविधेत होत असलेली वाढ हे पुढील काळात महिलांच्या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी आमदार नमिता मुंदडा यांचे असलेले व्हिजन, या कारणामुळे मतदारसंघातील महिला आणि युवती आमदार नमिता मुंदडा यांच्या पाठीशी नुसत्याच उभ्या नाहीत, तर त्या त्यांच्यासोबत प्रचार यंत्रणेतही सक्रिय झाल्याचे दिसून येत आहे. शहरातील लालनगर भागात शेकडो महिला, युवती आणि नागरिकांनी आमदार नमिता मुंदडा यांना सक्रिय पाठिंबा दर्शवत विजयासाठी आशीर्वाद दिले. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.
आज आपण आमदार नमिता अक्षय मुंदडा यांच्या पाठपुराव्यातून मंजूर झालेल्या आणि 8 कोटी 30 लाख रुपयांच्या विकास निधीतून सुरू असलेल्या श्री खोलेश्वर मंदिर संवर्धन कार्याची माहिती जाणून घेऊया. इसवी सन 1240 मध्ये यादव सेनापती खोलेश्वराची कन्या लक्ष्मी हिने आपला भाऊ राम याच्या स्मृतीप्रित्यर्थ हे शिवालय उभारले. तत्कालीन अंबाजोगाई नगरीवरील सेनापती खोलेश्वरांचा प्रभाव पाहता मंदिराला खोलेश्वर मंदिर असे नाव पडले. 5 फूट उंच जोत्यावर बांधलेल्या या मंदिराचे सौंदर्य नक्षीदार शिल्पामुळे अबाधित असून हे मंदिर वास्तुशिल्पाचा उत्कृष्ट नमुना म्हणूनही ओळखले जाते. या मंदिराचे बांधकाम हेमाडपंथी शैलीचे असून ते 13व्या शतकाचे प्रतिनिधित्व करते. मात्र काळाच्या ओघात जीर्ण झालेल्या मंदिराच्या वास्तुशिल्पाच्या संवर्धनासाठी आमदार नमिता मुंदडा यांच्या प्रयत्नातून महाराष्ट्र राज्याच्या पर्यटन व सांस्कृतिक विभागाकडून 8 कोटी 30 लाख रुपयांचा विकास निधी उपलब्ध करून देण्यात आला. यामध्ये मंदिराच्या मूळ रचनेला कोणताही धक्का न लावता मंदिराचे मूळ वैभवशाली स्वरूप आणण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. मंदिर परिसरात दगडी फरशी बसविण्यात येणार आहे. मंदिर परिसर सुशोभीकरणासाठी मंदिराभोवतीच्या भूखंडावर उद्यानाची उभारणी करण्यात येणार आहे. मंदिर परिसराला संरक्षण भिंतींची उभारणी करून मंदिराच्या वास्तूला संरक्षित केले जाणार आहे. तसेच मंदिराच्या दर्शनी भागात स्वागत कमानही उभारण्यात येणार आहे. आमदार नमिता अक्षय मुंदडा या स्वतः आर्किटेक्ट अर्थात वास्तुविशारद असल्याने या प्राचीन मंदिराचे काम सुरू असताना मंदिर शिल्पांना कोणत्याही प्रकारची इजा न होण्यासाठी त्यांनी आवश्यक सूचना केल्या आहेत.
केज विधानसभा मतदारसंघातील प्राचीन ऐतिहासिक वास्तूंचे जतन करण्यासाठी कृतिशील प्रयत्न करणाऱ्या आमदार नमिता मुंदडा यांच्या नेतृत्वाला पुन्हा एकदा मतदान रूपी आशीर्वाद देऊया. धन्यवाद.